जय बाळूमामा, जय बाळूमामा. मित्रांनो, मी सांगली प्रविण. आता आपण बघू शकताय इथं आपण आता मेंढ्या इथं चराय सोडले त्या. ही रान आहे, बघू शकता ही रान आहे. या रानामध्ये आपण मेंढ्या चराय सोडले त्या. या त्या बाळूमामाच्या मेंढ्या, निळा खांड, पालखी क्रमांक 15. हे जे कारभारी राहुलदादा वाघमोडे खांड मालक, ऋत्विक दादा आणि पांडुरंग दादा आणि इथं आपले आहेत बबलू शेठ. तर आता उभं राहिलेत आपले बबलू शेठ सुद्धा. बघू शकता मित्रांनो तुम्ही मेंढ्या आता इथं. आता बबलू शेठ म्हणायला लागले तर ही मेंढ्या ज्या आहेत आपल्या बाळूमामाच्या, श्री संत बाळूमामाच्या, त्या आता ह्या वावरात, ह्या भेंडीच वावर आहे, ही बघू शकता भेंड्या वगैरे, ही भेंडीच वावर आहे.
वावरात सोडायच्या.
ह्या वावरामध्ये सोडायचे ते म्हणायला लागलेत बबलू शेठ. आपले खांड मालक ह्या इकडे आहेत बघा, बघू शकता. मग तुम्हाला दाखवतो आपले खांड मालक. ही कुंड अशी चाललीत बघा हे खांड मालक. हे दोन जे आहेत ते आपले खांड मालक आहेत.
पळवी पडा भाऊ पडा पडा.
आपले बबलू शेठ हे आहेत, आपलं बबलू शेठ इथं. इकडं अशा ही मेंढ्या लागल्या त्या चरायला इकडं अशा. इथं सेवेकरी सुद्धा भरपूर आलेत. सकाळपासून मेंढ्यासने भरपूर काही चरायला मिळालंय. तर आपले आपण बबलू शेठला विचारूया काय काय भेटले आज सकाळपासून चरायला मेंढ्यासनी ते. बबलू शेठ, जय बाळूमामा. आपल्या मेंढीसने सकाळपासून काय काय चरायला भेटले जरा फोन मध्ये जरा सांगा. जरा तुमच्याकडे फोन जरा की फोन.
भुईमुग घास, पुन्हा बाजरी, पुन्हा मेंढी, पुन्हा पेरू रान, कांदे.
हा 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 अजून.
दुसरं काही नाही मग भेटले. आता ह्या वावरात सोडायचे आहेत.
आता ह्या भेंडीच्या वावरात सोडायचे म्हणायला लागले बबलू शेठ. चला आपण इथल्या मेंढपाळ बांधवांची ओळख करून देतो तुम्हाला. बबलू शेठ जरा फोन तुमच्याकडे, जरा विचारा यासनी कुठून आलेत काय आलेत ते, आपले यांची ओळख करून द्या. बरं बबलू शेठ, तुम्ही कुठून आलाय आपल्या बाळूमामाच्या सेवेला काय?
आम्ही सांगून आलोय.
सांगोलवरून आलाय रे. किती दिवसापासून सेवा करताय काय?
मला आता येऊन 5 दिवस झाले.
5 दिवस झाले आपल्या बबलू शेठला येऊन. आता पुण्यामध्ये आलेत बबलू शेठ आता इथं बाळूमामाच्या मेंढ्यांची सेवा करण्यासाठी. तर मेंढ्या त्या मेंढ्या चरायला लागले त्या बाळूमामांच्या. आपले खांड मालक सुद्धा त्या बाजूला आहेत तिकडं. इथं आपल्या आता महेश दादांची तुम्हाला ओळख करून देतो आपल्या.
महेश दादा, जय बाळूमामा.
जय बाळू मामा.
किती दिवसापासून सेवेत आहे तुम्ही?
25 दिवस झालं.
पण आणि किती दिवस आहे सेवेला?
अजून 8-10 दिवस.
म्हणजे सव्वा महिना आहे म्हणा सेवेला.
हा हा.
मेंढ्याकडे आल्यापासून कसं कसं होतंय, काय कसं बरं आहे का कसं आहे?
एकदम बरं वाटतंय.
हा.
आजारी ही पडत नाही, काय नाही, सुख समाधान वाटतंय.
हा. म्हणजे सुख समाधान जर पाहिजे असेल तर बाळूमामाच्या मेंढराकडे यावं लागतंय.
हा, अवश्य हो.
हा, ज्याला सुख समाधी घरामध्ये पाहिजे त्याने एकदा येऊन आपल्या बाळूमामाच्या मेंढ्यांची सेवा केली पाहिजे.
हा.
कमीत कमी एक सव्वा महिना तर केली पाहिजे.
हा, जसं घडन तसं.
हा, जसं घडल तसं आपले एक सव्वा सव्वा महिना केली सेवा, तिथनं आपलं चांगलंच होत जातंय. तर इथं आपलं बबलू शेठ इथं पुढं आले तर ह्या दादांची तुम्हाला ओळख करून देतो. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती दिवसापासून आपल्या मामांच्या सेवेत आहे?
हा, पहिला सव्वा महिना काढला आणि सव्वा महिना काढायचा. हो.
म्हणजे आता किती दिवस, आता आणि किती दिवस राहिले सव्वा महिन्याचं?
सव्वा महिना, एक महिनाभर राहिले.
हा, म्हणजे आता म्हणजे एक सव्वा सव्वा महिना म्हणजे एक अडीच महिना काढायचे म्हणा सेवा.
एक महिना किल्ले. हो.
तर बघू शकता यांना भरपूर काही दिलंय बाळूमामांनी.
भरपूर दिले बाळा जे.
हा, म्हणजे बाळूमामांच्या आशीर्वादाने भरपूर काय चांगलं चाललंय.
भरपूर चांगलं चाललं.
म्हणून आता डबल आणि सव्वा महिना करायला लागलेत सेवा. जेवढी तुम्ही सेवा करताना मित्रांनो बाळूमामांच्या मेंढ्यांची, त्याच्यात दुप्पट तुम्हाला बाळूमामा देणार, असे एक आपल्या बाळूमामाचं म्हणणं आहे. आता आपल्या कारभाऱ्यांची तुम्हाला ओळख करून देतो, आपल्या खांड मालकांची. इथं आहेत आपलं खांड मालक पण लागलेत आपले व्हिडिओ बनवायला.
वरती हा आडेल आडेल आडेल
दोन्ही पण खांड मालक एकत्र येऊन व्हिडिओ बनवायला लागलेत.
आडेल हा आडेल.
मामा तुमची ओळख सांगा जरा आमासनी.
मी श्रीगोंदा तालुका टाकळे लोणार मधले.
हा.
सव्वा महिन्यासाठी सेवेला आलो.
हा.
महिना झालाय अजून अजून आता अजून काढू. आता सव्वा महिन्याला किती दिवस कमी पडत?
हा.
40, 10-15 दिवस आहेत आज.
हा. म्हणजे मामाच्या सेवेत आल्यापासून कसं कसं आहे, काय बरं आहे का कसं आहे, काय सांगा तुम्ही.
मामांच्या सेवेत आल्यापासून बरं आहे ना, सगळं एकदम बरं चाललंय.
हा, एकदम बरं चाललंय म्हणा. जेवढी तुम्ही
आणि जेवढी तेवढी सेवा करता तेवढं मामाचं
तेवढा आशीर्वाद तुमच्या पाठीवरती आहे म्हणायचं.
आशीर्वाद आशीर्वाद पाठीशी आहे. आणि चांगलं आहे सेवेत आल्यानंतर.
हा, आता घरी काय व्यवसाय चालू आहे आपला?
घरी शेती.
शेती करत करत आपला मामांच्या सेवेसाठी आलाय म्हणायचं तुम्ही.
हा.
तर मित्रांनो आता आपल्या खांड निळा खांड जे आहे ते निळ्या खांडाचे दोन मालक आहेत. त्या दोन्ही मालकांची तुम्हाला ओळख करून देतो.
हो हो.
पांडा भाऊ नमस्कार.
नमस्कार, जय बाळा.
जय बाळूमामा. किती दिवस झाले सेवेत आलाय तुम्ही?
झाला तर 4-5 दिवस झाला.
म्हणजे बबलू शेठ सोबत आलाय म्हणायचं.
बबलू शेठ
आता तुमची ओळख करून द्या की आपल्या मित्रासनी जरा.
तुमचं नाव, गाव सगळं सांगा की आपल्या मित्रासनी.
पांडुरंग मासाळ.
हा.
सांगोला.
हा, आता सेवेत किती दिवस आहे अनेक?
अजून महिना, सव्वा महिना आहे.
म्हणजे सव्वा महिना सेवा करायची आहे म्हणायचं.
हा.
हा, म्हणजे आता बाळूमामांच्या मेंढ्यात आल्यापासून कसं वाटतंय काय तुम्हाला जरा?
एकदम आनंद.
हा, म्हणजे सुख समाधान मला हाय म्हणायचं बाळूमामाच्या सेवेत आल्यापासून.
हो हो हो.
तर आता आपलं दुसरं जे खांड मालक आहे त्यांची ओळख करून देतो तुम्हाला मित्रांनो. आपले ऋत्विक दादा आहेत इंदापूरचे, यांची ओळख करून देतो तुम्हाला. ऋत्विक दादा नमस्कार.
नमस्कार, जय बाळूमामा.
जय बाळूमामा. आता सेवेत किती दिवस झालं तुम्ही आहे काय?
मी 4 महिने झाला आहे.
हा, 4 महिने म्हणजे लागोपाठ 4 महिने सेवेतच आहे म्हणायचं.
आणि हो, सेवेतच आहे.
बाळूमामाच्या सेवेत आल्यापासून कसं कसं वाटतंय काय तुम्हाला सांगा जरा एकदा.
सर्व निवांत आहे, आनंददायी वातावरण आहे मेंढरात, सुख समाधान करमून जाते.
हा हा हा, म्हणजे बाळूमामाच्या सेवेत आल्यापासून चांगलंच आहे म्हणायचं.
परत चांगलंच आहे, काय इथं वाईट नाही.
हा
सगळं हसून खेळून आपल्या राया पियाची खाया पियाची सगळी सोय आहे इथं मेंढरात.
हा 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 हा
त्या लक्ष्मीची सेवा करत सगळं देवाने सगळं दिलंय आपल्याला.
हा
देवाला काळजी आहे, त्याची ते मेंढर राखायची फक्त.
हम्म. हा, त्याची जेवढी आपण मेंढर राखील तेवढं आपल्याला म्हणजे जशी जेवढी आपण सेवा करल तेवढा आपल्याला मेवा भेटतोय म्हणा देवाच्या सेवेतून.
हम्म. हा, बरोबर.
म्हणजे लाख तरी कमीत कमी किती केली पाहिजे सेवा तुम्ही सांगा, म्हणजे किती महिने केली पाहिजे जर एखादा बाबा अडचणीत आला जर एखादा सेवा करण्यासाठी?
तसं काय ना, आता घरी अडचणी असल्यावर माणूस 5-10 दिवस सेवा करतो.
हा
जर सवड भेटली सगळ्या कामात तर सव्वा महिना माणसाने सेवा करायला यावं चालेल.
हा, एक कमीत कमी एक सव्वा महिना तर केलीच पाहिजे म्हणा सेवा.
हा, केलीच पाहिजे.
सव्वा महिना केली तर आपल्या मागे कोणतंही संकट असलं तर ते संकट दूर करण्याची ताकद आपला आदमापूरचा बाळूमामा करतो म्हणायचं.
हम्म. त्या मेंढी माऊली तेवढी ताकद आहे.
जेवढी तुम्ही सेवा करेल तेवढं चांगलं आहे म्हणायचं.
बरोबर.
हा, तर चालतंय मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं सांगली प्रविण यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा.
हम्म.
धन्यवाद. आपला हायो बघा नंबर 15 निळा खांड, याचे मालक पांडुरंग मासाळ व आपले ऋत्विक दादा. या बकऱ्या बघा नंबर 15च्या निळ्या खांडाच्या, याचे कारभारी आपल्या पालखी क्रमांक 15चे राहुल दादा वाघमोडे. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला?
भावाला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल त्याचा फोन मोहर जाऊ द्या.
हा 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 धन्यवाद. जय बाळूमामा मित्रांनो. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा, तुम्ही जिथून व्हिडिओ बघता तिथून.
माघारी माघारी तिथून फिरवा, इथूनच माघारी आता फिरवा, फिरवा माघारी फिरवा.
हा.